श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पांची विशेष आराधना उपासना केल्यानं आपल्या जीवनातील सर्व प्रकारची दुःख, संकट, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर संतान प्राप्तीचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. तसेच गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद भक्तांवर राहतो. या दिवशी जर चंद्राची पूजा केली तर गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या विघ्नहर्त्याची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, तसेच या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर व्हावं यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असेच एक उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यानं आपल्या मुलांवरची सर्व संकटं, अडचणी, टेन्शन दूर होणार आहे. त्याचबरोबर त्यांची अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत त्यांना यशप्राप्ती होणार आहे, त्यांची प्रगती होणार आहे. आणि यासाठीच अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या संकष्टी चतुर्थीला आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे आणि मुलांवरून ओवाळून कोणतीही वस्तू फेकून द्यायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी असते. आपल्या मुलांवरती कोणतं संकट येऊ नये, कोणती अडचण येऊ नये, आपल्या मुलांची अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी अशी प्रत्येक आईवडिलांचीच इच्छा असते. आणि आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलं देखील मेहनत करत असतात, कष्ट करत असतात. परंतु अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळं मुलाने कितीही अभ्यास केला, कितीही व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न केला तरी देखील काही ना काही अडचणी या येतच राहतात. आणि मग यामुळं आईला, वडिलांना आणि मुलांना देखील त्रास होतो. आणि यातून मार्ग कसा काढावा यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, अनेक उपाय केले जातात, अनेक सेवा केल्या जातात. अशाच काही सेवा, असेच काही उपाय जर काही विशिष्ट तिथीला जर केले तर त्याचे नक्कीच फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला जर आपण आईनं आपल्या मुलांसाठी जर काही उपाय केले, काही से सेवा केल्या तर याचे आपल्या मुलांना निश्चित फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. आणि यासाठी जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आईनं काही उपाय केले तर या गणपती बाप्पाच्या कृपेने, ज्यालाच विघ्नहर्ता तसेच बुद्धीची, ज्ञानाची देवता म्हटलं जातं, तर या बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांवरची सर्व संकट, अडचणी दूर होण्यास मदत होते.
तसेच या दिवशी आपण जर आईनं जर काही उपाय केले तर आपल्या मुलांची वाईट नजरेपासून देखील मुक्तता होते. तर आता हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी आईनं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे आणि त्याचबरोबर लादी फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ आणि हळद मिसळून आपल्याला ही फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये संपूर्ण गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र नसेल तरी देखील तुम्ही गंगाजल शिंपडलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाचीच वस्त्र परिधान करायचे आहेत. आईनं तर प परिधान करायचेच आहेत, घालायचे आहेत. शक्य झाले तर घरातील इतर सर्व व्यक्तींनी देखील या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. जर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करून या गणपती बाप्पांची जर सेवा केली, पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. शक्य जर झाले तर आईनं या दिवशी मातीपासून बनवलेल्या गणपती बाप्पांची पूजा पंचोपचार पद्धतीने करायची आहे. तर त्याचबरोबर या गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांना ज्या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच मोदक अर्पण करायचे आहेत, तसेच मिठाई अर्पण करायची आहे, लाल रंगाची जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, त्याचबरोबर दुर्वा अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि अशा प्रकारे विधिवत या गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, तीळ अर्पण करायचे आहेत, गुळ अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर असं म्हणतात की तीळ आणि गूळ जर या गणपती बाप्पांना जर प्रसादामध्ये जर आपण अर्पण केले तर आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि त्यामुळं आपल्याला या गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असताना तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण जो व्रत करणार आहोत, उपवास करणार आहोत तर त्याचा संकल्प करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या भरभराटीसाठी, सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण ही पूजा करत झाल्यानंतर आपल्याला संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. यामुळं आपल्या मुलांच्या दुःख कामातील, व्यवसायातील, अभ्यासातील जे अडथळे आहेत, संकट आहे तर ती दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला हे संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्यानंतर ओम गण गणपती नमः या एक मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. जपमाळेने केला तरी देखील चालेल. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला दिवसभर व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. हा उपवास आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आणि हे सर्व करत असताना गणपती बाप्पांचं दिवसभर नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी या गणपती बाप्पांजवळ, विघ्नहर्त्याजवळ प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला दिवसभर गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आईनं गाईला हिरवा चारा देखील खाऊ घालायचा आहे. जवळपास जर गणपती बाप बाप्पांचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील गणपती बाप्पांना दुर्वा, तीळ आणि गुळा नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, यांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीला येत आहे सोमवार, त्यामुळे महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील आपल्याला महादेवांची देखील विशेष पूजा करायची आहे आणि अशा प्रकारे दिवसभर आपल्याला ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला आपल्या तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना त्यामध्ये आपल्याला देशी गाईचा तुपाचा वापर करायचा आहे आणि अशा प्रकारचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता मी ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू आईनं एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. तर त्यापैकी सर्वात पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे तमालपत्र. कुठेही फाटलेलं, तुटलेलं, खराब झालेलं तमा तमालपत्र आपल्याला घ्यायचं नाही. दोन तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. पिवळी मोहरी ओंजळभर आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर जे खडे मीठ असतं आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या ते मिळून जाईल. तर जे खडे मीठ आहे तर समुद्री मीठ त्याला म्हटलं जातं, तर हे मीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे देखील आपल्याला ओंजळभर घ्यायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ सुकलेल्या, कडकडीत सुकलेल्या आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि यावर आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तर अशा या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. ही प्लेट आईनं आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि या गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ही सेवा मी जी करत आहे तर ती माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी करत आहे, माझ्या मुलांच्या भरभराटीसाठी करत आहे, माझ्या मुलांवरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी करत आहे. जे काही तुमच्या मनामध्ये मुलांविषयीची चिंता असेल, काळजी असेल तर ती सर्व काही या गणपती बाप्पांजवळ बोलून दाखवायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हे पठण झाल्यानंतर ओम गण गणपते नमः या महामंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. आणि हे ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. या वस्तू अभिमंत्रित झाल्यानं आपण या वस्तूंचा उपाय केला तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू सगळ्या पेपरवरती एका घ्यायच्या आहेत आणि आपला जर मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांना आपण ज्या ठिकाणी या गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे तर तिथं पाटावरती किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि त्यांच्यावरून आपल्याला सात वेळा ह्या वस्तू आपल्याला ओवाळायच्या आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो, ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवायचं आहे. आता हे तुमचा लहान मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुमचा मोठा जरी मुलगा असेल, व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल तरी देखील तुम्ही त्यांच्यावरून देखील हा उपाय करू शकता. त्यानंतर ह्या वस्तू ओवाळायच्या आहेत. हे सर्व करत असताना आईनं आपल्या मनातल्या मनात आपल्या मुलांवरची इडापिडा टळू दे, संकट टळू दे, माझ्या मुलाच्या प्रगतीमध्ये, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊ दे, जे काही मनामध्ये आहे तर ते सर्व बोलून दाखवायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर कोणाशीही काहीही शब्द न बोलता हे वस्तू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. दूर अंतरावर जाऊन या वस्तू आईनं जाळून टाकायच्या आहेत.
जर तुमच्या घराजवळ जर चूल असेल तर त्या चुलीमध्ये जाळून टाकल्या तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला जाळणं जर शक्य होत नसेल तर एक तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये या वस्तू सोडून द्या किंवा एखाद्या ठिकाणी मातीमध्ये तुम्ही या गाडून टाका. तर अशा प्रकारे या वस्तूंचा आपल्याला नायनाट करायचा आहे. त्यानंतर घरी येत असताना कोणाशीही एकही शब्द न बोलता आपल्या घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये येण्या अगोदर आपण आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. आणि त्यानंतर आईनं भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती दोन ते तीन लवंगा ठेवायच्या आहेत आणि अशा या दोन वस्तू आपल्याला घरामध्ये पेटवायच्या आहेत, जाळायच्या आहेत. यामुळं घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, जो काही कोणी वाईट करणी केली असेल, नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, करणी बाधा असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील तर ते दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि या वस्तू जाळून आपल्या घरामध्ये संपूर्ण याचा धूर करायचा आहे, घरामध्ये संपूर्ण फिरवायचा आहे. हे करत असताना देखील आपल्या घरातील जी संकट आहेत, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी या गणपती बाप्पांना, विघ्नहर्त्यांना प्रार्थना करायची आहे. घरावरची सर्व संकट टळू दे, विघ्न टळू दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, भरभराट होऊ दे, असे जे काही आपल्या मनामध्ये चिंता आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत तर या सर्व बोलत बोलत आपल्याला हा जो धूर आहे या कापुराचा आणि या लवंगाचा तो जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये होईल अशा प्रकारे करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये पसरलेली नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आणि अशा प्रकारे तुम्ही जर अगदी हा साधा सोपा आणि अत्यंत प्रभावशाली उपाय जर या संकष्टी चतुर्थीला जर केला तर वर्षभर तुमच्या मुलांची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही कामामध्ये त्यांना अडचणी येणार नाही, त्यांना समस्या येणार नाही, सर्व अडचणी त्यांच्यावरती हा विघ्नहर्ता दूर करेल. तर हा उपाय करत असताना फक्त एका संकष्टी चतुर्थीला करून चालणार नाही, तर येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला म्हणजेच तुम्ही सात संकष्टी चतुर्थी करू शकता, अकरा करू शकता किंवा एकवीस संकष्टी चतुर्थी हा तुम्ही उपाय करू शकता. हा उपाय करत असताना अगदी श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. कोणताही उपाय करत असताना श्रद्धेने आणि मनापासून केला तरच त्याचं इच्छित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आणि नुसती सेवा आणि नुसता उपाय करून चालत नाही, तर याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. जर मेहनत केली, कष्ट केले तरच आपण केलेल्या या सेवेला, केलेल्या उपायाला तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होणार आहे. आणि त्यासाठीच आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी हा अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.